हा दादा शेतकरी आहे आणि त्यांचा मोठा भाऊ सैन्यामध्ये. आणि बघा, आज त्यांचे वडील 3.5 वर्ष झाले ते या जगात नाही आहे. परंतु हा शेतकरी परिवार, मला ह्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की या देशाचं रक्षण या शेतकऱ्याच्या पोराच्या मनगटाच्या ताकदीवर होत आहे. मला सांगा ना, सैन्यामध्ये कोण आहे? कुठल्या पुढाऱ्याचा, कुठल्या व्यापाऱ्याचा पोरगा आहे मला सांगा. शेतकऱ्याचा पोरगा आहे. म्हणजे शेतकऱ्याचा पोरगा मरतो सीमेवर आणि माझा शेतकरी मरतो बांधावर. संगमनेर तालुक्यातील मेंढवण या गावातील भूमिपुत्र शेतकऱ्यानं एक मुलगा शेतकरी बनवला, तो जगाचा पोशिंदा, अन्न निर्माण करणारा आणि एक देशाचं रक्षण करायला सीमेवर पाठवला एक मुलगा. म्हणजे विचार करा, आज त्या सैनिक आमच्या वीर शहीद जवान रामदास बडे यांनी बघा सर्वोच्च बलिदान दिलं आहे. या कुटुंबाचं योगदान बघा किती आहे देशासाठी, सर्वोच्च बलिदान. अरे, काम करणारा, कामावर गेलेला माणूस जरी अर्धा तास लेट आला ना, तर आपण अख्खं घर डोक्यावर उचलून घेतो. आज सीमेवर शत्रूच्या गोळ्या खात, जम्मू काश्मीरच्याही पुढे हे पाकिस्तान आणि भारताच्या बॉर्डरवर देशाचं रक्षण करणारा एक जवान शहीद झाला आहे. आणि बघा आपण, म्हणून मी नेहमी सांगतो, सन्मान शहीद परिवारांचा, ह्या परिवारांना जपणं ही आता देशाची जबाबदारी आहे, या सरकारची जबाबदारी आहे, या देशातल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की या लेकरांना त्यांच्या पित्याची उणीव नाही भासली पाहिजे कधी. म्हणून कुठे असू द्या, स्कूल असू द्या, कुठे सरकारी ऑफिस असू द्या, कुठे असू द्या, यांना प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. मी सरकारला या माध्यमातून तसं आवाहन करतो. 24 वर्ष देशाची सेवा केली आणि आज बघा या कुटुंबातला एक कुटुंब प्रमुख गेला आहे आणि कशासाठी गेला आहे? तो देशाच्या रक्षणासाठी गेला आहे. म्हणून मी म्हणजे इथं हा दुःखाचा क्षण नाही आहे. हे बलिदान कोणाच्या वाट्याला येत नाही. हे कुटुंब भाग्यवान आहे की यांना, यांच्या कुटुंबातील एका जवानाला आज या देशासाठी शहीद होण्याची संधी भेटली. हे शहीद होणं कोणाच्या वाट्याला नाही येत. अरे, ठेच लागली की आपण मरणार आहे. एक दिन ऐसी शाम आएगी, उसके बाद सवेरा नहीं होगा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक संध्याकाळ येणार आहे, सकाळच होणार नाही आहे. पण या देशासाठी जगताना आणि या देशासाठी मरताना जो स्वाभिमान, जो आनंद असतो, तो काही वेगळाच आहे. भगतसिंग देशासाठी शहीद झाले, फासावर गेले. जेव्हा त्यांची आई रडत होती, भगतसिंगाला भेटायला आली, त्याने सांगितलं, "माँ रो मत, नहीं तो दुनिया कहेगी भगतसिंग की माँ रोती थी." म्हणजे ह्या पुत्राला जन्म देणारे आईवडील, ती धन्य आहे ती माता, धन्य आहे ती माऊली, का आज स्वतःच, अरे आपण बघा ना, आपण आपल्या स्वतःसाठी इथं काय करतोय आणि आज देशासाठी मरणारी पिढी निर्माण केली. असाच काळ छत्रपती शिवाजी महाराजांसाठी संत तुकाराम महाराजांनी पायकाचे अभंग लिहिले, "रणी येता मरण लाभ दुना", म्हणजे रणात जर मेलं तर त्याचा लाभ वेगळा असतो. आणि म्हणून असे अभंग त्या मावळ प्रांतात घराघरात संत तुकाराम महाराजांनी पोचवले आणि शिवरायांसाठी मरणारी पिढी निर्माण केली आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं राहिलं. आज हे असे कुटुंब आहेत इथं सैन्यामध्ये जेव्हा त्यांचे मुलं लेकरं पाठवतात आणि बघा हे असे बलिदान, म्हणून आज आम्ही सुखी आहे. आज आपण या देशामध्ये सुखाने दोन घास भाकरी खातो ती ह्या सैनिकांच्या जीवावर खातोय आपण. म्हणून यांचं एक अगणित उपकार आहेत, या देशातील शेतकऱ्याचे अगणित उपकार आहे. म्हणून या माध्यमातून माझी या सरकारला सुद्धा मागणी आहे की माझ्या शेतकऱ्याचं त्याच्याकडे लक्ष द्या, कारण हा शेतकऱ्याचाच पोरगा सीमेवर रक्षण करतोय. शेतकऱ्याचेच हाल देशात जास्त आहे. महिन्याला तो 1500 रुपयाचा किराणा भरू शकत नाही, एवढी भयान परिस्थिती आहे. म्हणून माझं एकच म्हणणं आहे, जय जवान जय किसान. माझ्या शेतकऱ्याला आणि जवानाला चांगला सन्मान द्या. बघा आज त्या एक मोठं बलिदान शेतकऱ्याच्या पोराने दिले देशासाठी. अरे एक कसा आला होता तर काय झालं पाहिलं आपण. हां, जर यांनी संप केला तर हां बघा ना तुम्ही, म्हणजे किती आज महत्त्वाचं या देशासाठी सर्वोच्च बलिदान. मी ह्या सर्व शहीद परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी आहे. माझं भूमिपुत्र फाउंडेशन, माझे सर्व आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहे ताई. अजिबात तुम्ही ही स्वाभिमानाची गोष्ट आहे. आज तुम्ही वीरपत्नी, हे एका वीराचे मुलं आहेत आणि तुम्ही तुमच्या पप्पांनी आज देशासाठी बलिदान दिले. तुम्ही सगळ्यां तुम्हाला काही जीवनामध्ये काही वाटलं, कधी काही अडचणी असल्या आम्हाला सदैव फोन करा, आम्ही सदैव तुमच्यासोबत राहू. जय जवान जय किसान.